पूर्व भागातील प्रमुख सार्वजनिक नवरात्र मंडळांपैकी एक असलेले श्री शाकंभरी सार्वजनिक नवरात्र महोत्सव मंडळाच्या दोन हजार पंचवीस उत्सव समितीच्या अध्यक्षपदी आकाश महेंद्रकर तर उपाध्यक्षपदी व्यंकटेश कारमपुरी यांची निवड करण्यात आली. पूर्व विभागातील विजयनगर चॅरिटेबल ट्रस्ट संचलित श्री शाकंभरी देवी नवरात्रोत्सव मंडळ दोन हजार पंचवीस नवरात्रोत्सवानिमित्त समितीच्या पदाधिकाऱ्यांची निवड आणि नवरात्रोत्सवाबाबत संस्थापक विष्णू कारमपुरी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली व विश्वस्त अध्यक्ष व्यंकटेश नंदाल, प्रमुख सल्लागार अनिल कोंडूर, विश्वस्त सहसेक्रेटरी कृष्णा मंजुळकर, विश्वस्त पुंडलिक उरगोंडा यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीत दोन हजार पंचवीसच्या नवरात्रोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. उत्सव समितीचे अध्यक्ष आकाश महिंद्रकर, कार्याध्यक्ष नवीन उरगोंडा, सचिव ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी, उपाध्यक्ष मनीष शेराल, उपाध्यक्ष व्यंकटेश कारमपुरी, उपाध्यक्ष तरुण पिस्के, उपाध्यक्ष दिलीप पल्ला, सहसचिव अमर रासमल, उत्सव प्रमुख गोवर्धन बिटला, उत्सव प्रमुख व्यंकटेश नंदाल, निद्रा आरती प्रमुख अनिल कोंडूर, निद्रा आरती प्रमुख राजू गादा, स्टेज प्रमुख देवेंद्र बंडा व पुजारी ऋत्विक पांगुडवाले, सजावट प्रमुख नागेश देवकर, स्टेज प्रमुख यलप्पा रोडा, व्यंकटेश नंदाल, मार्गदर्शक सल्लागार अनिल कोंडूर, पुंडलिक उरगोंडा, नागनाथ कारमपुरी, नागनाथ कोतम, लक्ष्मीनारायण गरदास, अंबादास चिंता, कालिदास मानेकरी, कृष्णा मंजुळकर यांची निवड करण्यात आली. शेवटी सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन आणि सत्कार करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. बैठकीचे आभार प्रदर्शन सचिव ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी यांनी केले.